नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. अन्नपूर्णा योजनेचा लाभ बहीण आणि उज्ज्वला लाभार्थी महिलांनाही मिळणार तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण करून. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडरचं पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्यात आली आहे. या संदर्भातला शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावानं असणं आवश्यक आहे. राज्यातले प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेंतर्गत पात्र असलेले लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला पात्र असलेल्या लाभार्थ्यांचं कुटुंब देखील या योजनेसाठी पात्र असणार आहे. एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. राज्यातले सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.